अशी मोकळी मोकळी मऊ लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी तुम्हालाही खावीशी वाटते का? चला तर मग बनवूया. एक वाटी साबुदाणा घेतला, 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, अर्धा इंच पाणी घालून रात्रभर किंवा 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचा. एक बटाटा या प्रकारे कट करून घ्यायचा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या चवीनुसार घ्यायच्या, एक वाटी शेंगदाणे, 1 चमचा जिरे. शेंगदाणे भाजून घेतले, जाडसर कूट करून घेतला. त्यानंतर कढईत तेल घालायचं, थोडे शेंगदाणे तळून घ्यायचे आणि त्यामध्ये बटाटा घालून 3 ते 4 मिनिटांसाठी छान असा वाफवून घ्यायचा. त्यामध्ये जिरे आणि मिरच्या घालायच्या, त्या पण छान अशा तळून घ्यायच्या. त्यानंतर यातमध्ये शेंगदाण्याचा कूट घालून छान असं परतून घ्यायचा. त्यानंतर साबुदाणा घालायचा. नंतर तळलेले शेंगदाणे, अर्धा लिंबाचा रस, 1 चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं. 4 ते 5 मिनिटांसाठी बारीक गॅसवर वाफ काढून घ्यायची. तयार आहे चमचमीत अशी खमंग मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी. recipe आवडल्यास video ला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.